Hello guys, welcome back to my YouTube channel. आणि आता मी बसलो आहे मीटिंग रूममध्ये, कारण AC थोडं कमी इथं आहे म्हणून. आणि मेन बाहेर खूप AC आहे. आणि जस्ट आता लंच केलं आणि आलो थोडं काम करत करत आपलं व्लॉगची बघावं म्हटलं थोडं, कारण आज मॉर्निंगला टाईम नाही भेटला, कारण आज कॅब मिस होता होता वाजले थोडक्यात. कारण आज दोन कॅब होत्या, एक आधी जे रेग्युलर येते आणि एक नवीन अरेंज केली होती. नवीन अरेंज करण्याचं कारण म्हणजे अगेन ट्रॅफिक, मॉर्निंगला खूप ट्रॅफिक होती. आणि हे माझा ऑफिसमधून दिसणारा व्ह्यू कसा आहे एकदम. दिवाळी गिफ्ट तुम्हाला काय भेटलं? तर नॉर्मली मला काल भेटलं, ते तुम्हाला आता दाखवतोच व्हिडिओच्या एंडला. आणि नॉर्मली माझ्या पहिल्या कंपनीमध्ये सॅलरी भेटायची आणि dry fruits something blah blah blah. पण आता जेव्हापासून कॉर्पोरेटमध्ये एंट्री केलेलं आहे तेव्हापासून फक्त एकच भेटते, 1,500 रुपयाचं कुपन. पण ह्यावेळेस ते पण रिसीव नाही झालं. I think ते म्हणत आहेत की ते रिसीव होईल कुपन, let's see. पण तरी पण गिफ्ट तर भेटलं आहे एक, जे की तुम्हाला मी दाखवतो. आज पण पाऊस पडला आणि भाई आज पण सेम टाइम, थोडं 5 मिनटं जास्त झाले, 7:35. आपला अजून एक पार्सल आला आज, दिस वन. जवळपास भाई ट्रॅफिकनं पूर्ण चांगली लावली. 2 दिवस का झालं काम आहे, खूपच ट्रॅफिक आहे जोरदार. सो चला. हॅलो गाईज, तर मी दाखवतो मला दसऱ्यानिमित्त काय भेटलं. तर मला भेटला आहे टिफिन डब्बा. भेटून का फायदा, ॲटलिस्ट टिफिन करणारे तरी पाहिजे कोणी. एनिवेज, कंपनी थोडंसं विचार करत बसते. तर हे टिफिन डब्बा, तर चला थोडं बघू अनबॉक्सिंग करून मध्ये कसं आहे. काचेचं आहे, क्वालिटी तर थोडं मस्त वाटते. काच पूर्ण, अरे चायला, ठीक आहे, जाऊ द्या. Looking good quality wise. So ठीक आहे, जाऊ द्या. असे टोटल 3 डबे आहेत, 2 and 3. But anyways बरं आहे, मस्त आहे. तर आम्ही सांभाळून नाव नाही ठेवू शकत, मला माहीत आहे. तरी पण ह्याला देतो घरी आता दिवाळीला चालले गावाकडं.